करतील. अहमदनगरला ते पोहोचलेले आहेत आणि त्याआधी थोड्या वेळापूर्वी म्हणजे साडे अकरा ते एकच्या दरम्यान त्यांनी साईबाबांचं दर्शन सुद्धा घेतलेलं आहे. हे शेतकरी बघा येऊन उद्धव ठाकरेंना भेटतायत, त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतायत. एक शेतकरी आता उद्धव ठाकरेंशी बोलतायत, आपल्या काहीतरी व्यथा ते कदाचित उद्धव ठाकरेंना सांगत असतील. श्रीरामपूरमध्ये उद्धव ठाकरे दाखल झालेले आहेत आणि काही क्षणामध्ये इथे शेतकरी मेळावा सुरू होईल. शेत शेतकऱ्यांसाठी मदत केंद्र शिवसेनेनं सुरू केलेलं आहे. लासूर औरंगाबाद इथं मदत केंद्र सुरू झालं, त्या पाठोपाठ अहमदनगरला श्रीरामपूर इथं उद्धव ठाकरे दाखल झालेत आणि काही वेळामध्ये ते शेतकऱ्यांशी बोलतील, त्यांच्या प्रश्नांविषयी बोलतील.
यानंतर शेतकरी प्रतिनिधी भाऊसाहेब बांद्रे.
श्रीरामपूर इथं शेतकरी मेळावा आणि शिवसेनेच्या वतीने मार्गदर्शन केंद्र सुरू केलं जाईल.
शेतकरी प्रतिनिधी भाऊसाहेब बांद्रे यांना विनंती आहे, आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं.
हॅलो हॅलो
उद्धव ठाकरे व्यासपीठावर आहेत, अनेक शेतकरी त्यांना भेटायसाठी येत आहेत.
हॅलो.
शिवसेनेचे अनेक नेते आमदार व्यासपीठावर उपस्थित आहेत.
आजच्या या शेतकरी मेळाव्याच्या प्रसंगी उपस्थित असलेले सर्व शिवसैनिक, शेतकरी, त्याचप्रमाणे या मेळाव्याला सुरुवात करीत असताना आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार मुजरा करतो.
गेल्या दोन दिवसांपासून उद्धव ठाकरे मुंबई बाहेर आहेत, ते वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जात आहेत. सगळ्यात आधी औरंगाबाद लासूर इथं ते गेले, मदत केंद्र शिवसेनेनं तिथं सुरू केलं आणि त्यानंतर आता अहमदनगरला उद्धव ठाकरे पोहोचलेले आहेत.
त्याचप्रमाणे पन्नास वर्षे ज्यांनी या महाराष्ट्राच्या हिंदुत्वावर राज्य केलं ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या पवित्र स्मृती त्रिवार अभिनंदन करतो.
अहमदनगरच्या श्रीरामपूरमध्येही ते मदत केंद्र सुरू करणार आहेत आणि यावेळी ते शेतकऱ्यांशी संवादही साधतील. शेतकरी मेळावा शिवसेनेच्या वतीनं श्रीरामपूरमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. एक प्रकारे विधानसभेची तयारीच शिवसेना करताना बघायला मिळतेय.
आणि आजच्या मेळावा ज्यांनी आयोजित केला असे आपले शिवसेना पक्षप्रमुख, आपणा सर्वांचे नेते उद्धवजी ठाकरे साहेब या ठिकाणी उपस्थित.
भाजपही पाठी नाही, भाजपच्याही बैठकांवर बैठका सुरू आहेत आणि कालच ही घोषणा करण्यात आली आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः ऑगस्टमध्ये विकास यात्रा काढणार आहे.
मी सर्वांची नावे दोन्ही घेण्यासाठी वेळ कमी असल्या कारणाने मी आपल्या सर्वांची माफी मागतो.
पण त्याआधी आपण ही जी दृश्य बघतो आहोत, शिर्डीची दृश्य एका बाजूला साईबाबांचं दर्शन घेतलं उद्धव ठाकरेंनी साधारणपणे साडे अकरा ते एकच्या दरम्यान आणि श्रीरामपूरला आता शेतकरी मेळावा काही क्षणात सुरू होईल.
सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व शिवसैनिक आणि शेतकरी बांधवांनो.
आमचे प्रतिनिधी हरीश दिमोटे या सगळ्या घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. हरीश, काय अपडेट द्याल?
सुवर्णा, काही वेळापूर्वीच उद्धव ठाकरे शिर्डी विमानतळावरती दाखल झाले. त्या ठिकाणाहून ते शिर्डीच्या साई मंदिरात गेले, साईबाबांचं त्यांनी दर्शन घेतलं आणि श्रीरामपूरमध्ये आता ते दाखल झालेले आहेत. जे पीक विमा सेवा केंद्राचं उद्घाटन त्या या ठिकाणी ते काही वेळापूर्वी त्यांच्या हाताने पार पडलंय. शेतकरी मेळाव्याच्या ठिकाणी उद्धव ठाकरे आता दाखल झालेले आहेत. काही शेतकऱ्यांना त्यांनी बियाणांचं वाटप केलं. जे आकारी पीडित किंवा इतर जे समस्या शेतकऱ्यांना आहेत असे शेतकरी आता उद्धव ठाकरेंना भेटले. शेतकरी आता त्यांच्याशी संवाद साधतायत. त्यानंतर उद्धव ठाकरे देखील संबोधित करणार आहेत. सगळ्या जिल्ह्यातले शिवसैनिक असतील, एकनाथ शिंदे असतील, यांच्यासह अनेक शिवसैनिक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. loksabha निवडणुकीनंतर पहिल्यांदाच या ठिकाणी उद्धव ठाकरे नगर जिल्ह्यात येत असल्यानं नगर जिल्ह्यातले सगळे शिवसैनिक या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, शेतकरी आहेत.
नक्की
उद्धव ठाकरे आता नेमकं काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं.
नक्की हरीश, उद्धव ठाकरे काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं आहेच आणि त्यावेळेला पुन्हा एकदा आपण थेट प्रक्षेपण श्रीरामपूर इथलं पाहणार आहोत. आत्ता धन्यवाद हरीश ही माहिती दिल्याबद्दल. पुढची बातमी, मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीदरम्यान कार्यकर्त्यांची बाचाबाची झाली.